आगामी निवडणुकांची किनार यंदाच्या दिवाळीला पाहायला मिळते. प्रवीण दरेकर यांच्याकडून दिवाळी पहाट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या कार्यक्रमात अभिनेता Mahesh Kothare यांनी आपण भाजप आणि मोदींचे भक्त असल्याचं जाहीरपणे सांगितलं. त्यामुळे विरोधकांनी त्यांच्यावर टीका केलेली आहे. पाहूया.
भाजप म्हणजे आपलं घर आहे, पण मी जरा स्वतः भाजपचा भक्त आहे, मी मोदीजींचा भक्त आहे. आणि आता हे पंधरा वर्ष झाले, सोळाव्या वर्षाचं आपलं जे दिवाळी सेलिब्रेशन होईल तेव्हा मुंबईवरती कमळ फुललेलं असेल.
अच्छा, ते भाजपचा महापौर होईल म्हणतात, नक्की मराठी आहेत ना ते? नक्की मराठी आहेत ना ते? म्हणजे मला शंका वाटते.
Mahesh Kothare म्हणाले की आम्हाला भाजप आवडतं, मोदीजी आवडतात. मोदीजींना केलेलं काम यामुळं अनेकांना मोदीजी आवडतात. तर Sanjay Raut, तुमच्या पोटात का दुखतंय?
महापालिका निवडणुकांचं घोडा मैदान जवळ आलंय. कधीही निवडणुकांची घोषणा होऊ शकते. याच दरम्यान अनेक राजकीय आरोप प्रत्यारोप आणि दावे प्रतिदावे सुरू आहेत. आता या सगळ्यावर कलाकार मंडळीही आपली मतं मांडू लागली आहेत. दिग्दर्शक आणि अभिनेते Mahesh Kothare यांनी नुकतंच राजकीय फटकेबाजी केली आहे. मागाठाणे इथं भाजप आयोजित दिवाळी पहाट कार्यक्रमामध्ये Mahesh Kothare यांनी भाजपचं तोंड भरून कौतुक केलंय. भाजप म्हणजे आपलं घर आहे, कारण मी स्वतः भाजपचा आणि पंतप्रधान मोदींचा भक्त असल्याचं महेश कोठारेंनी जाहीर केलं. हे कौतुक करत असतानाच त्यांनी मुंबईचा महापौर भाजपचाच होणार असल्याचाही दावा केलाय. त्यामुळे महेश कोठारेंच्या या वक्तव्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
ह्या सगळ्या कार्यक्रमाला इथे येऊन इतका आनंद होतो का ह्या हे कार्यक्रम आपला हा घरचा कार्यक्रम आहे. हे आपलं भाजप म्हणजे आपलं घर आहे, पण मी जरा स्वतः भाजपचा भक्त आहे, मी मोदीजींचा भक्त आहे. आणि आता हे पंधरा वर्ष झाले, सोळाव्या वर्षाचं आपलं जे दिवाळी सेलिब्रेशन होईल तेव्हा मुंबईवरती कमळ फुललेलं असेल याची मला खात्री आहे.
दरम्यान महेश कोठारेंच्या या वक्तव्यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार Sanjay राऊतांनी कोठारेंवर निशाणा साधलाय. भाजपचा महापौर होण्याचा दावा करणारे कोठारे नक्की मराठीच आहेत ना, असा सवाल राऊतांनी विचारलाय. तर कोठारेंनी भाजपची बाजू घेतल्यानं राऊतांना मिरच्या झोंबल्याचा टोला नवनाथ बन यांनी लगावलाय.
अच्छा, ते भाजपचा महापौर होईल म्हणतात, नक्की मराठी आहेत ना ते? नक्की मराठी आहेत ना ते? म्हणजे मला शंका वाटते. ते कोणत्याही पक्षाचे असू द्या, प्रत्येकाला मताचा अधिकार आहे, पण आपण एक कलाकार आहात आणि तुमचं सिनेमे फक्त भाजपच्या लोकांनी बघितलेले नाहीये. हा, तात्या विंचू चावेल तुम्हाला.
असं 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 बोलला तर तात्या विंचू असं मराठी माणूस होता, रात्री चावा गेली येऊन गळा दाबेल.
ज्येष्ठ अभिनेते Mahesh Kothare यांनी काही भाजपची बाजू घेतली की Sanjay Raut यांना लगेच मिरच्या झोंबल्या. Mahesh Kothare म्हणाले की आम्हाला भाजप आवडतं, मोदीजी आवडतात. मोदीजींना केलेलं काम यामुळं अनेकांना मोदीजी आवडतात. तर Sanjay Raut, तुमच्या पोटात का दुखतंय? तुम्ही म्हणतायत की तात्या विंचू मराठी माणूस होता, परंतु तात्या विंचू व्हिलन होता. तुमच्यासोबत व्हिलन आहे तर आमच्यासोबत हिरो आहेत. तुमच्यासोबत तात्या विंचू आहे तर आमच्यासोबत Mahesh Kothare लक्ष आहे.
महेश कोठारेंनी भाजपचं कौतुक केल्यानंतर विरोधकांच्या टीकात्मक प्रतिक्रिया येणं साहजिकच आहे. या वादानंतर कोठारेंनी आपण आपल्या मतांवर ठाम असल्याचं सांगितलंय. झी चोवीस तास सोबत बोलताना त्यांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा दाखला देत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मात्र महेश कोठारेंच्या या वक्तव्यावरून कोठारे राजकारणात एंट्री करणार का अशी ही चर्चा रंगली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.